अरे, प्रत्येकाचा एक ना एक दिवस येत असतो. बारी सबकी आती है. कुठल्याही बाबतीमध्ये आपण संयम ठेवला पाहिजे. संयम हा खूप महत्वाचा आहे. पण आजकाल आपण पाहतोय, या रासायनिक खतावर पिकणाऱ्या अन्नामुळं माणसामधील राग लवकर यायला लागलाय, अशी शंका कधी कधी मनामध्ये येते. पूर्वीच्या काळी शेणखत असायचं. शेणखतावरली पिकं ती पण दमदार असायची. म्हणून की काय, जुनी लोक संयमी होती, बरोबर आहे की नाही? आम्हाला आजही खूप अनुभव येतात शाळेमध्ये. खूप छोटी छोटी मुलं किरकोळ कारणावरून त्यांचे वाद खूप मोठ्या विकोपाला जातात, बरोबर आहे की नाही? आपण संयम ठेवत. व्यवसायाचं पण तसंच आहे. आपण अनेक ठिकाणी पाहतो, तरुण मुलं व्यवसायाला सुरुवात करतात, 2-3 महिने व्यवसायात करतात, संयम ठेवत नाहीत, लगेच व्यवसाय बदलतात. या व्यवसायामध्ये दम नाही असा शिक्का मारतात आणि व्यवसाय बंद करतात. कित्येक असे व्यवसाय आपण पाहतो, जागाही तीच, व्यवसाय ही तोच, इमारत ही तीच, पण दर 3 महिन्याला मालक बदलणारे बरेच व्यवसाय आपल्या डोळ्यासमोर असतात. त्याचं कारण एकच आहे की आपण संयम ठेवत नाही. जीवनामध्ये संयम हा काय आहे? खूप महत्वाचा आहे. खूप खूप धन्यवाद.